तर आज सतरा सप्टेंबर आदरणीय भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर यांचा सत्तेचाळीसावा स्मृती कारखाना उभारला.
आणि स्वतः सिमेंटचा
नंतर त्यांनी मुंबईमध्ये विमानतळा शेजारी बांधकामाचा व्यवसाय सुरू केला. काय दादरचे बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस. बाबासाहेबांच्या नंतर मात्र त्यांना बाबासाहेबांच्या कार्यामध्ये, चळवळीमध्ये त्यांनी स्वतः जबाबदारीने सहभाग घेतला. समुद्राच्या तिथं वाळूमध्ये तिथं एक तासन तास उभं करा. नंतर काही दिवसानंतर परत एकदा त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं, तेव्हा सागर आदरणीय मीराताई आंबेडकर ह्या सुद्धा खंबीरपणे साहेबांच्या सोबत सुपुत्र आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे चालवत.
ममता बाबा उभा राहील.
छत म्हणजे त्या छताचं नाव फक्त आंबेडकर आणि आंबेडकरच असू शकतं. तर अशा ह्या आंबेडकर नावाच्या छताखाली जर आपण सर्वजण एक आलो, आपण काय करायचं? नावं ठेवायची, वेगवेगळ्या गटात विभागलो जाणार की जाणार आपण, आणि वरून आपण बाबासाहेबांच्याच लेकरा बाळांना नावं ठेवणार, बोटं दाखवणार त्यांच्यावरच. हे कुठपर्यंत चालणार? तुम्हाला बोटं दाखवण्याची, ही बोट दाखवण्याची तरी तुमची तुम्हाला परवानगी होती का? जर बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला अधिकार हक्क दिले नसते तर हे बोट दाखवलं असतं तर तुम्ही अख्खं बोटासकट तुम्हाला अख्खं मातीत गाडलं गेलं. ज्यांचं खाल्लं त्यांची तरी आपण जाण ठेवूया ना.
मुंबई प्रदेश, केंद्र, महाराष्ट्र.
माझी टीम आहे, त्या मुंबईत दोन दिवस अहोरात्र मेहनत करून सर्वांना फोन केले. आजचा कार्यक्रम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज सतरा सप्टेंबर विश्वरत्न बोधिसत्व महामानव भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच त्यागमूर्ती करुणामूर्ती नऊ कोटी लेकरांची आई माता रमाई यांचे सर्वात लाडके अपत्य म्हणजे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष, बौद्धाचार्याचे जनक, चैत्यभूमीचे शिल्पकार, भूमिहीनांचे कैवारी आदरणीय भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर यांचा सत्तेचाळीसावा स्मृती दिवस. त्यानिमित्ताने त्यांच्या पवित्र आणि पावन स्मृतीला विनम्र अभिवादन. तर भैयासाहेबांच्या विषयी बोलताना मला एक वेळ सांगावीशी वाटते की की दुःख व्याधी संकटाची कधी केली न परवा, भूमिहीनांना देऊनी सारा, पित्याची बोधिसत्वाची आपल्या खांद्यावर संपूर्ण घेतली धुरा, आणि म्हणून सुखाने जगतोय हा समाज सारा, सुखाने जगतोय हा समाज सारा. तर खरोखरच भैयासाहेबांचं बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर भैयासाहेबांची डबल कसरत सुरू झाली. कारण त्यांनी बाबासाहेबांच्या नावाचा कधीही फायदा करून घेतला नाही. स्वतःचं आयुष्य त्यांनी स्वतः घडवलं. त्यांनी स्वतः सिमेंटचा कारखाना उभारला. नंतर त्यांनी मुंबईमध्ये विमानतळा शेजारी बांधकामाचा व्यवसाय सुरू केला. काय दादरचे बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस च्या माध्यमातून प्रबुद्ध भारताचे संपादक पदी सुद्धा त्यांनी वीस वर्ष भूषवले. आणि बाबासाहेबांच्या नंतर मात्र त्यांना बाबासाहेबांच्या कार्यामध्ये, चळवळीमध्ये त्यांनी स्वतः जबाबदारीने सहभाग घेतला आणि बाबासाहेबांच्या कार्याची धुरा स्वतःच्या हाती घेतली आणि ती जबाबदारीनिशी सांभाळली. त्यामध्ये बाबासाहेबांनी देशासाठी सुरू केलेली बुद्ध धम्माची चळवळ असेल, तसेच रिपब्लिकन पक्षाची धुरा असेल, त्याचप्रमाणे धम्माचा प्रचार प्रसारासाठी तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची ते कार्य असेल, अशा प्रत्येक बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत, जीवात प्राण असेपर्यंत त्यांनी कार्य केलं. प्रकारे त्यांचा तो प्रवास आणि हा प्रवास करत असताना भैयासाहेबांना जसं बाबासाहेबांना ज्या गोष्टींना सामोरं जावं लागलं तसंच भैयासाहेबांना देखील सामोरं जावं लागलं. भैयासाहेबांचं लग्न एकोणीस एप्रिलला एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नला झालं. लक्ष भैयासाहेबांच्यावरून कधीच हटलं नव्हतं, कारण ते त्यांचे लाडके अपत्य होतं. माता रमाईंचे सुद्धा. तसं समाजामध्ये लोकांनी विविध आपापल्या प्रतिक्रियानुसार तेढ निर्माण करण्याचं कार्य चालू केलेलं आहे. बऱ्याच लोकांनी बाबासाहेब आणि यशवंतराव साहेब पिता पुत्रामध्ये सुद्धा वाद निर्माण करण्याचं षडयंत्र केलं त्यावेळी आणि ते सक्सेस पण झाले त्यामध्ये. परंतु बाबासाहेबांचं पाखरासारखं लक्ष असायचं यशवंतराव साहेबांवरती. जिथे कुठे असतील ते त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. स्वतः मीराताईंनी सांगितलं आहे आपल्याला. मीराताईंच्या एका लेखामध्ये मी वाचलेलं आहे, तर बाबासाहेब एका पाखरासारखं लक्ष ठेवायचं, ते जिथे कुठे असतील तिथे साहेबांच्याकडे, भैयासाहेबांच्याकडे लक्ष ठेवायचे. ते सतत काळजी करायचे बाबासाहेब की माझा हा एकुलता एक मुलगा आहे, आजाराने कधी बरा होईल. तर त्यांचे एक बाळाराम म्हणून चुलते होते, म्हणजे बाबासाहेबांचे भाऊ, ते त्यांना समुद्राच्या तिथं वाळूमध्ये तिथं एक तासन तास उभं करायचे, म्हणजे तो एक उपचाराचा प्रकार म्हणून. तर अशा प्रकारे त्यांची काळजी घेतली जायची भैयासाहेबांची. परंतु तसेच ते एकदा त्यांचे एक सहकारी शिवराज होते, ते मद्रासचे होते. त्यांना बाबासाहेब म्हणाले की माझा एकुलता एक मुलगा आणि त्याला हा असा आजाराने तो व्यापलेला आहे, मला तर काही सुचत नाही, काळजी वाटते. तेव्हा ते मद्रासचे जे शिवराज होते ते म्हणाले, आंबेडकर साहेब तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, माझ्या ओळखीचे तिथे एक डॉक्टर आहेत आणि ते यशवंतरावांना बरं करतील. आणि तसा शब्द त्यांनी बाबासाहेबांना दिला आणि त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. यशवंतराव साहेबांना त्यांनी एकदम ठणठणीत बरं केलं. बरं केल्यानंतर काही दिवसानंतर परत एकदा त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं, तेव्हा सुद्धा बाबासाहेब घाबरले होते. आता काय करायचं? मुंबईचे डॉक्टर जोशी यांच्याकडे त्यांनी आपलं मत व्यक्त केलं की ह्याला बिना सर्जरीचं फक्त औषध पाण्याने बरं करता येईल का, आणि असं झालं तर खूप बरं होईल, कारण मला त्याची सर्जरी झालेली नको आहे. तेव्हा मग ते जोशी डॉक्टरांनी बाबासाहेबांचं ते म्हणणं ऐकलं आणि आपलं संपूर्ण कौशल्यपणाला लावून त्यांनी फक्त औषध उपचारानंच आणि बिना सर्जरीचं भैयासाहेबांना बरं केलं होतं. तर असं हे पिता पुत्रामध्ये असणारं प्रेम हे समाजाला माहीत नसतं. समाजात फक्त तेढ करण्याचंच काम सुरू असतं. घराघरातल्या छोट्याशा गोष्टी फक्त महामानवाच्या घरातल्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या म्हणून ते समोर आणतात, परंतु हे चुकीच्या गोष्टी करू नये. यशवंतराव साहेबांचा म्हणजेच भैयासाहेबांचा इतिहास वाचावा, त्यांना वाचावं, त्याशिवाय कोणालाच काय कळणार नाही. बराच समाज आपला जागृत नाही आहे.
आपल्या समाजामध्ये विविध मतांची माणसं आहेत, विविध गटामध्ये सामावलेली माणसं आहेत, असल्या तरी रमाईंच्या साथीमुळेच बाबासाहेब आपल्याला मिळाले, आपल्याला लाभले. बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यात कुठे ना कुठे माता रमाईंचा सहभाग आहेच. आपण ते नाकारू शकत नाही, कारण रमाई नसत्या तर आज आपल्याला बाबासाहेब पण मिळाले नसते. आणि आता तसंच भैयासाहेब तथा यशवंतराव साहेब यांच्याही सहचारिणी ममता सागर आदरणीय मीराताई आंबेडकर ह्या सुद्धा खंबीरपणे साहेबांच्या सोबत उभ्या राहिल्या आणि त्यांनी त्यांना तितक्याच आपल्या सासूबाई म्हणजेच माता रमाईंच्या सारखीच त्यांनी सुद्धा आपल्या पतींना म्हणजेच भैयासाहेब यशवंतराव आंबेडकरांना तितकीच साथ दिली. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी आणलेला रथ तो मागे जाऊ दिला नाही. समाजासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि ते त्यांची तब्येत बरी नसताना देखील त्यांनी स्वतःला वाहून दिलं. पूर्ण बाबासाहेबांची चळवळ त्यांनी चळवळीची धुरा त्यांनी आपल्या हाती घेतली. अपुरं पडेल त्यांचं कार्य सांगताना. अशा पद्धतीचं त्यांचं हे अनमोल असणारं, आघात असणारं हे कार्य, त्यांच्या कार्याची धुरा जसं बाबासाहेबांच्या कार्याची धुरा त्यांनी सांभाळली तसं त्यांच्या कार्याची धुरा त्यांचेच सुपुत्र आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे चालवत आहेत. ते संपूर्ण बहुजन समाजाला सोबत घेऊन चालत आहेत. तरी सुद्धा आपल्या समाजात असणारा काही वर्ग तो गटातटामध्ये विभागलेला आहे. त्यांच्या हे लक्षात येत नाही का, बाबासाहेबांनी त्यावेळी आपल्यासाठी, फक्त आपल्यासाठी त्यांची मुलं गमावलेली आहेत. ह्या गोष्टी समाजातील प्रत्येक व्यक्तीच्याच डोळ्यासमोर आल्या पाहिजेत आणि त्यांनी सर्वांनी एकजुटीनं संपूर्ण आंबेडकर घराण्यालाच पाठिंबा दिला पाहिजे. एका छताखाली जर आपण राहिलो तर आपला जीवन प्रवास सगळ्यांचा सुखाचा आहे हे स्पष्ट लिहिलेलं दिसतंय. आणि ते एक छत म्हणजे त्या छताचं नाव फक्त आंबेडकर आणि आंबेडकरच असू शकतं. तर अशा ह्या आंबेडकर नावाच्या छताखाली जर आपण सर्वजण एक आलो, संपूर्ण बुद्धिस्ट समाज जर एक आला, तर कोणाची काय बिशात आहे आपल्याला हरवण्याची किंवा आपल्याला सत्तेपासून मागं ठेवण्याची? कोणत्याच कोणतीही गोष्ट आपण शिखरापर्यंत नेऊन सोडू शकतो जर आपण एक झालो तर. आपलं मान सन्मान बाबासाहेबांच्यातच लपलेला आहे, बाबासाहेबांच्या घराण्यातच आपला मान सन्मान लपलेला आहे. तुम्ही बाबासाहेबांच्या घराण्याला साथ दिला तर आपल्याला कोणत्याही कसल्याही प्रकारच्या घटना घडत असतील तर फक्त आंबेडकर घराण्यानेच रोखायचं आणि आपण काय करायचं, नावं ठेवायची. वेगवेगळ्या गटात विभागलो जाणार ते जाणार आपण, आणि वरून आपण बाबासाहेबांच्याच लेकरा बाळांना नावं ठेवणार, बोटं दाखवणार त्यांच्यावरच. हे कुठपर्यंत चालणार? तुम्हाला बोटं दाखवण्याची, ही बोट दाखवण्याची तरी तुमची तुम्हाला परवानगी होती का? जर बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला अधिकार हक्क दिले नसते तर हे बोट दाखवलं असतं तर तुम्ही अख्खं बोटासकट तुम्हाला अख्खं मातीत गाडलं गेलं असतं. एवढी दहशत होती आपल्याला. आता तुम्ही बोट दाखवता आपल्याच माणसावर, तेही तेही आपल्याच माणसावर. ज्यांचं खाल्लं त्यांची तरी आपण जाण ठेवूया ना. आपण अजूनही खातोय, आपल्या प्रत्येक घासावर बाबासाहेबांची सही आहे, प्रत्येक घासावर, पाण्याच्या प्रत्येक घोटावर बाबासाहेबांची सही आहे.
प्रत्येक आयुष्य जगण्याच्या प्रत्येक श्वासावर माता रमाईंचं नाव आहे. हे विसरणे एवढं सोपं नाहीये. म्हणून कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, बाळासाहेबांच्या सोबत सगळ्यांनी राहा, आंबेडकर घराण्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहा. प्रामाणिकपणे जगायला त्या मोठं काळीज लागतं. प्रकारे भैयासाहेब तथा यशवंतराव साहेब यांच्या कार्याचं मोजमाप लावू शकत नाही. त्यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन करून आज परत एकदा त्यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या पवित्र आणि पावन स्मृतीला विनम्र अभिवादन. जय भीम, जय माता रमाई.
तर आज आपण या स्मृतिदिनी आलोय दादर चैत्यभूमी येथे, जिथे सूर्यपुत्र भैयासाहेबांचे पुत्र म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहेत.
बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या कार्यालयाने तर्जुमीला विनम्र अभिवादन करून मंचकावरती उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, मुंबई प्रदेश, केंद्र, महाराष्ट्र, महिला विभाग, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले समता सैनिक दल, उपासक उपासिका आणि बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम भैयासाहेब आंबेडकर यांच्या सत्तेचाळीसाव्या स्मृती दिनास त्यांच्या अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून भैयासाहेबांना आदरांजली श्रद्धांजली वाहण्यासाठी आंबेडकर भवन, महाराष्ट्र, देशाभरामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि भैयासाहेबांच्या बद्दल जास्तीत जास्त माहिती यावी म्हणून तीन पुस्तकाच्या माध्यमातून भैयासाहेबांचं चरित्र, भैयासाहेबांचं कार्य हे संपूर्ण लोकांच्या समोर आज ठेवण्यात आलं. पहिला जो प्रयत्न केला तो जवी पवार यांच्या संकल्पना संकल्पित भैयासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये जंजाळे म्हणून प्राध्यापक जंजाळे की ज्यांनी भैयासाहेबांचा लोकमित्र भैयासाहेब आंबेडकर असं पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा जवी पवार यांनी भैयासाहेबांचं विधानसभेतील जे कार्य होतं आमदार म्हणून आणि त्याच्यावरती प्रकाश टाकण्यासाठी दोन पुस्तिका तयार केल्या. असे या.